होळी जवळ आलेली आहे. होळी आली म्हणजे उन्हाळ्याला सुरुवात झाली. या उन्हातून पिण्यासाठी आज आपण थंडगार असं दूध करणार आहोत. त्याच्यासाठी माझ्याकडे इथे गुलाब लागलेले आहेत, ते मी गुलाब घेते. थंडगार दूध बनवण्यासाठी दूध आहे ना, मी इथे घट्टवाले दूध घेतलेलं आहे. दूध गरम करताना ना टोप जरा ओलसर करून घ्यायचा, म्हणजे दूध खाली तळायला चिटकत नाही. आणि दुधाची पिशवी इथे धुवून घ्यायची. आपलं 1 लिटर दूध आहे ते गरम करायला ठेवायचं. इथे 15 बदाम आहेत ना, ते भिजशी घातलेले आहेत. एक 15 ते 16 काजू आहेत, त्या भिजशी घातले. 1 चमचा खसखस आहे, ती पण भिजशी घातलेली आहे. थोड्याशा आपण गुलाबाच्या पाकळ्या वापरणार आहोत. अर्धा कप साखर, साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. 1 चमचा बडीशेप आणि 10 ते 15 वेलची. सर्वप्रथम साखर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची, तर बडीशेप घालायची. वेलची अशी थोडीशी फोडून घेतली ना की पटकन सुटते ती. मी इथे फक्त 8च वेलची सोलून घेतलेली आहे, कारण कधी कधी काय होतं वेलचीमध्ये दाणे ना चांगले नसतात, म्हणून मी जास्त काढलेले आहे. पण मी 8 वेलची सोलून घेतलेली आहे, ती पण साखरेमध्येच घालायची. आणि ह्याला आपल्याला मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची. त्यातलंच मी अर्धा कप दूध काढून ठेवते. थोड्याशा दुधामध्ये केशर घालून ठेवून द्यायचं. आपली साखर आणि वाटून झाली, तिला काढून घ्यायची. त्याच भांड्यामध्ये एक 15 मिनटं भिजून घेतलेले काजू आहेत, बदाम पण 15 मिनटं भिजून घेतले ते आणि सोलून घेतले. 1 चमचा खसखस आहे ती गाळून घ्यायची. त्याच्यामध्ये 5-6 गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आणि थोडं थोडं दूध घालून याला बारीक पेस्ट करून घ्यायची. आपलं दूध चांगलं तापले, त्याच्यामध्ये केशरचं दूध घालायचं. बघू शकता तुम्ही आपल्या केशरच्या पण दुधाला चांगला कलर येत आहे. त्याच्यामध्ये हे वाटलेली काजू बदामची पेस्ट घालायची आणि ही वाटलेली साखरची पावडर घालायची, मिक्स करून घ्यायची. या गरमीच्या दिवसामध्ये असं थंडगार दूध नक्की तुम्ही करून बघा. थोडंसं थंड झालं ना की नंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं आणि एकदम थंड करून आहे प्यायचं. तुम्ही जर याच्यामध्ये बर्फाचे खडे टाकले तर दूध पातळ होणार, म्हणून दुधाचा टोपच आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. दूध आपले तयार झाले, गॅस बंद करायचा.
उन्हाळा स्पेशल तुम्हाला जर हे थंडगार दूध आवडलं तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.